नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख, संचालक Chanakya career point Pune. UP नीटचा जे नेमका आज शेड्यूल आलेला आहे, या UP neet शेड्यूलमध्ये UP राज्याची Counselling सुरू झाली आहे. साधारणतः 36 कॉलेजेससाठी 6000 सीटचं Counselling याच्याद्वारे होणार आहे. त्याचा शेड्यूल मी आता तुम्हाला इथे 2 मिनिटात समजून सांगतो आणि कुठल्या विद्यार्थ्यांनी अप्लाय करायचे, कुठल्या विद्यार्थ्यांनी अप्लाय करायचे नाही, किंवा याचे फी स्ट्रक्चर काय आहे, किंवा पूर्ण खर्च UPचा किती जातो याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. साधारणतः UP राज्याचे Counselling 18 तारखेला म्हणजे काल सुरू झालं आहे आणि 28 तारखेपर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशनचा वेळ आहे. 11 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन 28 तारखेला आणि दुपारी 2पर्यंत डिपॉझिट सिक्युरिटी फी जी आहे ते डिपॉझिट भरण्यासाठीचा वेळ आहे. म्हणजे आज आपण असं समजू की 27 तारखेपर्यंत UPची प्रोसेस सुरू असणार आहे. 28ला आपण काही नेणार नाही. तर UPमध्ये 2 लाख डिपॉझिट हे भरावे लागतात. UPमध्ये जेवढ्या 6000 जागा आहे या सगळ्या ओपन इन नेचर आहे. याच्यामध्ये कुठलीही कॅटेगरी बेनिफिट हे भेटत नसतात. OBCसाठी कुठले रिझर्वेशन नाही आहे, SC STसाठी कुठले रिझर्वेशन नाही आहे. फीज व्हॅरी करते 12 लाखापासून 18 लाखापर्यंत. सगळ्या कॉलेजेसच्या डिटेल फीजचे PDF मी पुढे दाखवणार आहे आणि विद्यार्थ्यांनी पालकांना ग्रुपमध्ये पण शेअर करणार आहे. साधारणतः शेड्यूल बघितलं तर 28 तारखेपर्यंत आहे. UPमध्ये फार मोठा बदल यावर्षी बघायला मिळाला तो म्हणजे फीजचा. UPमध्ये 13-14 कॉलेजेसची जी फीज आहे, 5 जुलैला आलेला नोटीस आहे. 13-14 कॉलेजेसची जी फीज आहे ती बदललेली आहे. याच्यामध्ये चांगले चांगले कॉलेजेस जे आहे, हापूरचे कॉलेजेस जे की गाझियाबादच्या बाजूने आहे, आपण म्हणतो लोकेशनमुळे सगळ्यात महाराष्ट्रातले विद्यार्थी प्रिफर करणारे कॉलेज आहे GS Hapur, Saraswati Hapur. या सगळ्या कॉलेजेसनी 1-1, 1.5-1.5 लाख रुपये, 2-2 लाख रुपये फीज वाढताना आपल्याला दिसत आहे. GSची फीज जर बघायला गेलं तर 14 लाख, सरस्वती 11 लाख, अशा सगळ्या कॉलेजेसची 13-14 कॉलेजेसची फी वाढलेली आहे. अशी वाढीव फी मी ग्रुपमध्ये आज शेअर करणार आहे. वाढीव फी आणि मागील वर्षीची जे कॉलेजेस होते, मागील वर्षीची जी फीज होती ती पण फीज आपण ग्रुपमध्ये लवकर शेअर करू. तर मागच्या वर्षीच्या कम्पॅरिझनमध्ये साधारणतः 1 ते 1.5-2 लाखाचा फीज इथे आपल्याला वाढताना UPमध्ये दिसत आहे. जे बजेट 60-65मध्ये जाताना आपल्याला दिसत होतं ते आता 70-75पर्यंत जाण्याची शक्यता आहे. कमी फीजवाले कॉलेजेस जसं की हिंद सीतापूर, हिंद बाराबंकी, त्या कॉलेजेसच्या फीज अजून वाढलेल्या नाही आहेत, कदाचित यावर्षी वाढणार सुद्धा नाही. UPमध्ये साधारणतः मला पहिल्या वर्षी खर्च किती लागेल, तर UPमध्ये 2 लाख रुपयाचे डिपॉझिटचे भरतो ते, त्याच्यानंतर 3 लाख रुपये इथे डिपॉझिट असते, इथे तुम्हाला बघायला मिळेल. लायब्ररी, हॉस्पिटल, लायब्ररी, लॅबोरेटरी व अन्य समस्त सिक्युरिटी राशि को शामिल करते हुए 3 लाख रुपए एक बार. हे 3 लाख रुपये तुम्ही UPमध्ये कुठल्याही स्टेटला जरी, कुठल्याही कॉलेजला जरी प्रवेश घेतला तरी 3 लाख हे जी फी आहे तुम्हाला कंपल्सरी भरावी लागणार आहे. हे की डिपॉझिट आहे, सिक्युरिटी, हे तुम्हाला कधी मिळतील परत, तर 4.5 वर्षानंतर परत मिळतील. म्हणजे कुठल्याही कॉलेजला प्रवेश घ्या, 3 लाख कंपल्सरी आहे. त्यानंतर इथे AC non AC constant हॉस्टेलची fees UPला असते. नॉन AC hostel 1,65,000 दरवर्षी द्यावे लागेल, AC hostel 1,92,000 दरवर्षी द्यावे लागेल. आणि ही जी फीज आहे याच्यासोबतच दरवर्षी विद्यार्थी आणि पालकांना 94,160 रुपये म्हणजेच विविध शुल्क, याला आपण मिसलेनियस फीज UP मध्ये म्हणतो. विविध शुल्क दरवर्षी 94,160 प्रतिवर्ष, म्हणजे जी फीज आहे इथे दिलेली आपण फी स्ट्रक्चर ग्रुपमध्ये पूर्ण टाकूच. याच्यामध्ये साधारणतः 1 लाख रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला आणि पालकाला ॲड ऑन करावं लागेल. म्हणजे एखाद्या कॉलेजची फी 14,14,000 आहे, तर या कॉलेजची फी 15,14,000 कन्सिडर करावं लागेल, कारण की मिसलेनियस फीज ही आहे. भरपूर कॉलेजेस इथे हिडन चार्ज अप्लाय करतात. ते कॉलेजेस कुठले काय आपण येणाऱ्या वेळेत चॉईस फिलिंगच्या वेळेस विद्यार्थी आणि पालकांना समजून सांगू. साधारणतः आता मागच्या वर्षीचा कट ऑफ काय होता, तर एक कट ऑफचा आपण एक 2 मिनिटाचा कट ऑफमध्ये बघायला गेलं तर मागील वर्षीचे round 1, round 2, round 3, round 4, stray round, stray 1, stray 2चे असे कट ऑफ दिले आहे मी. अजय संघाल श्यामली मागच्या वर्षी नेमकं पहिलं वर्ष होतं कॉलेज सुरू व्हायचं. असे पूर्ण 36 कॉलेजेसचे मायनॉरिटी वाईज आपण इथे कट ऑफ शेअर केलेले आहे. विद्यार्थी आणि पालकांनी या कट ऑफचा एकदा व्यवस्थित अभ्यास करून घ्यायचा आहे. फी स्ट्रक्चरबद्दल सगळ्या कॉलेजचं पूर्ण बजेट किती येईल, म्हणजे मला सर बजेट द्या, कॉलेजची फी किती आहे, हॉस्टेल मेस किती आहे, मिसलेनियस किती आहे आणि आणखी हिडन चार्जेस पकडून कुठल्या कॉलेजचं बजेट कितीपर्यंत जाईल याच्या सगळ्याची माहिती मी लगेच ग्रुपमध्ये शेअर करेल. साधारणतः किती रँक असेपर्यंत मी UPला अप्लाय केलं पाहिजे, तर ज्या विद्यार्थ्यांचा रँक 6-7 लाखाच्या आतमध्ये आहे आणि बजेट 70 लाखाच्या पुढे आहे, 60 लाखाच्या पुढे, 65 लाखाच्या पुढे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी UPचं ऑप्शन ठेवायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, यावर्षी आंध्र प्रदेश तेलंगणाचा कॅट बीचा जो कोटा आहे मॅनेजमेंट कोटाचा, तो सरेंडर होण्याची शक्यता आहे. म्हणजे इतर राज्यातले विद्यार्थी कदाचित तिथे अप्लाय करू शकतील नाही. त्या संदर्भात 2 ते 3 दिवसात कोर्टाचा एक निर्णय येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा आंध्र आणि तेलंगणा ऑप्शन आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी UPचं Counselling करायचं, UPचं ऑप्शन ठेवायचं आहे. सेकंड राऊंडला UP हाती लागत नाही. सेकंड राऊंडला तुम्ही इथं बघायला गेले, एखादं कुठलंही कॉलेज तुम्ही बघितलं, Hind Institute of Medical Science Sitapur 1,29,000ला round 1ला होतं, राऊंड 2ला तेच 83ला गेलं, राऊंड 3ला 51,000ला गेलं. तर राऊंड वाईज UPचा कट ऑफ हा वाढत वाढत जातो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की 27 तारखेपर्यंत ज्या ज्या विद्यार्थ्यांना UPला अप्लाय करायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी ऑफिसशी कॉन्टॅक्ट करून सगळ्या विद्यार्थ्यांनी अप्लाय करून घ्यायचं आहे. सगळी माहिती आपल्या ऑफिसमधून विद्यार्थ्यांनी पालकांना मिळणार आहे. अशीच माहिती मिळत राहण्यासाठी चाणक्य करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.